हॅलो, सगळेजण लक्ष द्या. आजच्या सेशनमध्ये आपण टू व्हेरिएबल लिनियर इक्वेशन ह्याच्यामधला लास्ट पार्ट, जो अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्याला वर्ड प्रॉब्लेम्स असं नाव दिलेलं आहे पहा. आणि मग एस एस सी परीक्षेमध्ये या वर्ड प्रॉब्लेम्सवर तुम्हाला क्वेश्चन नंबर फाईव्ह किंवा क्वेश्चन नंबर फोर, म्हणजे चार फोरमध्ये जर आला तर चार मार्काचा प्रश्न आहे. क्वेश्चन नंबर फाईव्हमध्ये जर आला तर तो तीन मार्काचा प्रश्न. आणि मग हे वर्ड प्रॉब्लेम सोडवताना काय होतंय की विद्यार्थ्यांना व्यवस्थित असं त्या क्वेश्चनचं आकलन होत नाही. वर्ड प्रॉब्लेम सोडवताना काही कंडिशन्स असतात त्यामध्ये आणि त्या कंडिशनचं तुम्हाला आकलन होत नाही. त्याकरता वर्ड प्रॉब्लेमवरचे क्वेश्चन आपल्याला ज्या वेळेस सोडवायचे असतात त्यावेळेस अगोदर तुम्हाला दिलेला प्रश्न काय आहे तो एकदा रीड केला पाहिजे. तो क्वेश्चन व्यवस्थित रीड केला, त्या क्वेश्चनमध्ये तुम्हाला दिलंय काय आणि तुम्हाला फाइंड काय करायचंय हे एकदा तुम्हाला समजलं की तुम्हाला ते एक्झाम्पल सोडवणं सुटेबल जातं. आज आपण आजच्या या सेशनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पाच क्वेश्चन्स फक्त पाहणार आहोत आणि त्यामधला पहिला क्वेश्चन आहे तुमच्यासमोर या ठिकाणी फिगर दिली आहे पहा.
Quadrilateral A B C D is a rectangle. Write two simultaneous equations and find the values of variables. मग आता पहा, ह्या क्वेश्चन मध्ये तुम्हाला बऱ्याचशा मुलांना ह्या क्वेश्चन मध्ये काय करायचंय तेच समजत की दोन इक्वेशन बनवायचे in quadrilateral A B C D. It is a rectangle and they have asked you to write two simultaneous equations. मग आता ही सायमल्टेनियस इक्वेशन कशी बनवायची आणि नंतर तुम्हाला क्वेश्चन विचारलाय find the values of variables. आणि मग ती दोन इक्वेशन आपण बनवल्यानंतर त्यामध्ये जे व्हेरिएबल्स येतील, variable X and Y, variable A or B, असे कोणत्याही पद्धतीचे तुम्हाला व्हेरिएबल्स येतील आणि मग त्या व्हेरिएबलची तुम्हाला व्हॅल्यू काढायची. हे उदाहरण तुम्हाला एक्झाम मध्ये विचारलं. अशा पद्धतीचं उदाहरण तुमच्या बुकमध्ये नसतंय, परंतु तुम्हाला परीक्षेमध्ये अशा पद्धतीचं उदाहरण टाकलं जातं. मग आता हे उदाहरण सोडवताना काय लक्षात आलं पाहिजे की quadrilateral A B C D is a rectangle. चौकोन एबीसीडी हा आयत आहे. मग आपल्या लक्षात आलं पाहिजे each and every rectangle has two lengths and two breadths. प्रत्येक आयताला दोन लांब्या असतात आणि दोन रुंद्या असतात. मग ह्या आयताच्या लांबी आणि रुंदी ह्या कधीही निगेटिव्ह नसतात. The length and breadth of rectangle are never negative, they are always positive. इथपर्यंत लक्षात आलं. मग आता पहा, हा जो तुमचा रेक्टँगल आहे ए बी सी डी, ह्याच्यामध्ये ए बी आणि बी सी ह्या लेंथ्स आणि एडी आणि बी सी ह्या ब्रेड्थ आहे. मग आपल्याला या ठिकाणी काय करायचंय? फर्स्ट आपल्याला इक्वेशन बनवायचं. मग इथं A B is equal to D C, त्या अपोजिट साइड्स ऑफ रेक्टँगल, आयताच्या समोरासमोरच्या बाजू आहेत, ह्याच्यावरनं आपल्याला इक्वेशन एक बनवायचं. मग आता इथं दिलं पहा, two x plus y plus eight is equal to four x minus y. इथनं पुढे गोंधळ होतो. ह्याच्यावरनं आपल्याला समीकरण काय बनवायचंय? समीकरण एक बनवायचं. मग आता पहा, हे लिनियर इक्वेशन. मग मुद्दा येतो, संपूर्ण प्रकरण आपण शिकलो जातो linear equation, two variable linear equation. आणि मग लिनियर इक्वेशन म्हणजे काय हेच कळत नाही. हे बरोबर चिन्ह आहे. ह्याच्या ह्या राईट हँड साईडला फोर एक्स मायनस वाय आणि इकडे two x plus y plus eight is equal to zero आहे. आणि ह्या प्रत्येक ह्या व्हेरिएबलचा हायेस्ट इंडेक्स वन आहे पहा, हायेस्ट इंडेक्स वन आहे आणि म्हणून याला म्हणतात दोन चलातील रेषीय समीकरण. मग इथपर्यंत आलं. आता ह्याच्यापासून तुम्हाला इक्वेशन वन बनवायचं. मग काय करायचं पहा, हा टू एक्स जागेवर ठेवायचा, ह्या फोर एक्स ला पळवायचं, हा प्लस फोर एक्स इकडे आल्यावर झाला मायनस फोर एक्स, हा वाय जागेवर ठेवा आणि हा मायनस वाय ला पळवा, मायनस वाय इकडे आल्यावर झाला प्लस वाय, हे प्लस एट याला म्हणायचं चल उठ पळ, हा तिकडे गेला झाला मायनस एट. म्हणजे आता हे एका जातीचे आले लाईक टर्म्स, टू एक्स आणि मायनस फोर एक्स, धन ऋण धन ऋण धन ऋण प्लस मायनस प्लस मायनस आणि इक्वल साइन्स आहे. चार मधनं दोन वजा करा, मोठ्या संख्येचं चिन्ह द्या, मायनस टू एक्स प्लस ह्या वायचा कोएफिशियंट एक आहे, ह्या वायचा कोएफिशियंट एक आहे, कोएफिशियंटचे ऍडिशन करा म्हणजे two y is equal to minus eight. आता असं मिळालं पहा, वजा दोन एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा आठ. हे पहिल्या पदाला वजा चिन्ह आहे, आपल्याला हे नकोय, हे वजा चिन्ह आपल्याला नकोय. मग इथं म्हणायचं चेंजिंग चेंजिंग साइन्स, चिन्ह बदलून. गणितामध्ये अल्जेब्रामध्ये चिन्ह बदलणे म्हणजे झक मारणे. हे वजा दोन एक्स होतं, याचं झालं प्लस दोन एक्स, अधिक दोन वाय होतं झालं वजा दोन वाय, आणि वजा आठ होतं त्याचं झालं अधिक. हे समीकरण आणखी आपल्याला छोटं करता येईल. Divided by two, divided by two म्हणजे x minus y is equal to four. हे झालं इक्वेशन फर्स्ट. लेंथ वरनं आपण इक्वेशन फर्स्ट बनवतो. आता दुसरं पहा, एडी बरोबर बीसी, हे ब्रेड्थ आहेत. Two y is equal to x plus four. आता काय करूया, टू वाय मायनस एक्स हे फोर जागेवर ठेवू, हे सरळ मांडू, minus x plus two y is equal to four. Changing signs, changing signs, चिन्ह बदलायचे. मग आता पहा, x minus two y is equal to minus four, हे आलं इक्वेशन टू. मग आता या ठिकाणी लक्ष द्या, लेंथ वरनं आपण इक्वेशन वन बनवलं, ब्रेड्थ वरनं आपण इक्वेशन टू बनवलं. पुन्हा एकदा सगळं चेक करा, two x plus y plus eight is equal to four x minus y हे टू एक्स जागेवर ठेवला, हा प्लस फोर एक्स इकडे आणला, मायनस फोर एक्स झाला. हा प्लस वाय जागेवर राहिला, हा मायनस वाय इकडे आला, प्लस वाय झाला. हे प्लस आठ बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले, मायनस आठ झाले. मग इथं धन ऋण धन ऋण धन ऋण ऋण आलं. आणि y plus y two y आलं. Minus two x plus two y is equal to minus eight आलं. आपल्याला हे चिन्ह नकोय, मग सगळ्याचं साईन चेंज केलं. हे दोन आता इथं दोन आहेत, इथं दोन आहेत आणि इथं आठ आहेत. डिवायडेड बाय टू केलं म्हणजे x minus y is equal to four आलं. म्हणजे हे पहिलं इक्वेशन आपलं क्लिअर आलं. हे आपण तपासलं पाहिजे. त्यानंतर इक्वेशन दोन बनवायचंय. ह्या रेक्टँगलचं एडी आणि बीसी समोरासमोर घ्या. A D two y B C x plus four. फक्त ह्या एक्स ला इकडं आणा, two y minus x is equal to four. हे एक्स सरळ मांडलं, minus x plus two y is equal to four. पुन्हा आपण चिन्ह बदलले, कारण एक्स पदाला वजा चिन्ह आलंय आणि ते आपल्याला नकोय, म्हणून x minus two y is equal to minus. इथपर्यंत क्लिअर. एक व दोन समीकरण बनवली. आता हे आपण मांडून घेऊया. पहिलं समीकरण आहे x minus y is equal to four, हे इक्वेशन फर्स्ट आहे. आणि दुसरं आहे x minus two y is equal to minus four, समीकरण दोन आहे. आता इथं पहा की दोन समीकरण आहेत, इथं गोंधळ होतो, इथं एक्स पद सारखं आहे, म्हणजे आपल्याला इथं एलिमिनेशन करण्याची गरज नाही. तुम्हाला हे एक्झाम्पल मुद्दाम दिलेलं आहे जेणेकरून तुमच्या चुका व्हाव्यात. आता मग एक्स पद सारखे ऑटोमॅटिकली निरसन झालेलं आहे ना, म्हणून आता समान चिन्ह आहे. मग subtracting subtracting equation two from one, इथं लिहिताना चुका होतात. एक मधनं दोन वजा करायचं, परंतु ते इंग्रजीत कसं लिहितात, subtracting equation two from one. मग इथं x minus y is equal to four, इथं x minus two y is equal to minus four. Subtract करायचंय म्हणजे हे वजाबाकीचं चिन्ह देणं गरजेचं आहे. इथं प्लस आहे, इथं मायनस झालं, इथं मायनस आहे, इथं प्लस झालं, इथं मायनस आहे, इथं प्लस झालं. हे याचं एलिमिनेशन झालं. इथं राहिलं y is equal to four plus four eight आलं. म्हणजे आपल्याला एक्स पदाचं एलिमिनेशन केलं, पहिल्यांदा वाय ची किंमत मिळते, वाय पदाचं एलिमिनेशन केलं, सुरुवातीला एक्स ची किंमत मिळते. हा मुद्दा लक्षात आला पाहिजे. तुम्हाला इथं वाय ची किंमत आली. आता आपल्याला दुसऱ्या व्हेरिएबल एक्स ची किंमत काढायची. मग इथं करायचं put Y is equal to eight in equation first. तुम्ही एक मध्ये टाकू शकता किंवा तुम्ही दोन मध्ये टाकू शकता, परंतु सवय लावायची नेहमी एक मध्ये टाका. एक काय पहा, x minus y is equal to four, x minus eight is equal to four, x is equal to four plus eight, x is equal to twelve. Value of variable variables x is equal to twelve and y is equal to four. हे तुमचं आन्सर आहे. असं याला तुम्हाला चार मार्क पडतील. सगळ्यांनी समजलं असेल, स्क्रीनशॉट मारून घ्या. चार मार्काचं एक्झाम्पल. अशा पद्धतीची उदाहरणं विचारतात आणि ह्या उदाहरणात तुम्हाला लँग्वेज बदलली. इथं सांगितलंय quadrilateral A B C D is a rectangle, write two simultaneous equation. म्हणजे अगोदर आपल्याला दोन इक्वेशन बनवायचे आणि दोन इक्वेशन बनवल्यानंतर आपल्याला त्यामधल्या व्हेरिएबल एक्स आणि वाय ची व्हॅल्यू काढायची. मग आपण रेक्टँगलचा यूज केला, आयताच्या समोरासमोरच्या बाजू सारख्या, मग अपोजिट साइड, त्याच्यावरनं इक्वेशन वन बनवलं. दोन्ही अपोजिट लेंथ घेतलं, एका पुढे एक, इक्वेशन एक बनवलं. दोन्ही ब्रेड्स एका पुढे एक घेतलं, इक्वेशन दोन बनवलं. एक आणि दोन मिळून बनवलं. मग इथं काय झालं, एक्स पदाचं आयतं एलिमिनेशन झालेलं आहे, एक्स पद इक्वल आहे, सेम टू सेम आहे, त्यामुळे तुम्हाला एलिमिनेशन मेथड वापरायची गरज नाही. एक्स पदाचं ऑटोमॅटिकली निरसन झालं आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी समीकरण एक आणि समीकरण दोन ची वजाबाकी करायची आणि मग जे पद आपण वजा करतोय त्या पदाची आपल्याला या ठिकाणी चिन्ह बदलायची. एक्स पदाचं एलिमिनेशन झालं, तुम्हाला वाय ची किंमत मिळाली, वाय बरोबर आठ मिळालं. आता व्हेरिएबल एक्स ची किंमत काढायची, ती किंमत तुम्ही एक मध्ये टाकली तरी तुम्हाला उत्तर येऊ शकतं, ती किंमत तुम्ही दोन मध्ये टाकली तरी तुम्हाला उत्तर येऊ शकतं. या ठिकाणी आपण वाय बरोबर आठ ही किंमत समीकरण एक मध्ये टाकली, आपल्याला एक्स ची किंमत मिळाली. Both variables we have find the value of both variables. हे वेगळं उदाहरण आहे पहा, तुमच्या पुस्तकामध्ये नाही किंवा असेल तर त्याची <coughs> बोर्डाने लँग्वेज बदलली आणि मग ह्याचं वाचन ज्यावेळेस तुम्ही परफेक्ट कराल त्याच वेळेस तुम्हाला ते एक्झाम्पल समजलं जाईल. हे पहिलं एक्झाम्पल, याचा स्क्रीनशॉट घ्या, हे एक्झाम्पल व्यवस्थित करा. आपल्याला दुसऱ्या उदाहरणाकडे जायचं. सगळ्यांनी स्क्रीनशॉट घेतलाय, चालायचं पुढे, व्यवस्थित घ्या स्क्रीनशॉट. चला झालं असेल, आपण पुढे जाऊया. Next example, Example number two, the sum of the sum of the present present ages sum of the present ages of Manish of Manish and Savita is thirty-one years. thirty-one years. Three years ago, three years ago, three years ago, three years ago, Manish age is, age is four times of Savita. Four times of Savita at that time. At that time. Find their present ages. Find their present ages. अतिशय महत्वाचं उदाहरण आहे जे तुमच्या बुकमध्ये नाही. मग आता पहा, हा वर्ड प्रॉब्लेम आहे आणि linear equation in two variable वरचा वर्ड प्रॉब्लेम. मग आता हा वर्ड प्रॉब्लेम सोडवताना काय करायचं? प्रथम उदाहरण व्यवस्थित वाचायचं. आता उदाहरणात काय दिलंय पहा, the sum of the present ages of Manish and Savita is thirty one years. ह्या पहिल्या असं चौकट करायची. ही अट क्रमांक एक आहे, कंडिशन फर्स्ट आहे. The sum of the present ages of Manish and Savita is thirty one years. Manish आणि सविताच्या सध्याच्या वयांची बेरीज एकतीस वर्ष आहे. ही कंडिशन फर्स्ट झाली. त्यानंतर इथं दुसरी चौकट करायची ह्या टाइम पर्यंत. ही कंडिशन सेकंड आहे. Three years ago Manish age is four times of Savita at that time. तीन वर्षापूर्वी, ॲगो म्हणजे पूर्वी, तीन वर्षापूर्वी मनीषचं वय सविताच्या त्यावेळच्या वयाच्या चार पट होत. म्हणजे ही दुसरी अट आहे. आणि ही तर असं अंडरलाईन करायची.
Find their present ages. मग आता पहा, हा वर्ड प्रॉब्लेम सोडवताना नेहमी असं खुणा करायचं. पहिली अट कोणती आहे ती समजली पाहिजे, तिला चौकट करून घ्यायची. दुसरी अट कोणती आहे ती समजली पाहिजे, तिला चौकट करायची. त्यानंतर तुम्हाला विचारलंय काय? Find their present age. त्यांची वय विचारली, सध्याची वय विचारली ना, आजची वय विचारली. कुणाची? मनीष आणि सविता. मग आता पहा, एकाचं वय आपण एक्स मानू शकतो आणि एकाचं वय वाय मानू शकतो. मग आता काय मानू? एक्स मानू, काय मानू? एक्स मानू, काय मानू? एक्स मानू, काय मानू? वाय मानू, काय मानू? वाय. मनीषचं सध्याचं वय एक्स माना, सविताचं सध्याचं वय वाय माना, बरोबर? काय मानू? एक्स मानू, काय मानू? एक्स मानू, काय मानू? वाय मानू, काय मानू? वाय. मग आता इथं इंग्रजीमध्ये कसं लिहायचं? Let the present age present age of Manish is X years. Let it be X, let it be X, let it be X, let it be X. मनीषचे सध्याचे वय एक्स मानलं. Let the present age of Savita Savita is Y years. काय मानू? एक्स मानू, काय मानू? वाय मानू, काय मानू? एक्स मानू, काय मानू? वाय मानू. मनीषचं सध्याचं वय एक्स माना, सविताचं सध्याचं वय वाय माना. Because we are going to solve two variable linear equation. दोन चलातील रेषीय समीकरण आहे, म्हणून एकाचं वय तुम्हाला एक्स मानावं लागेल, दुसऱ्याचं वय तुम्हाला वाय मानावं लागेल. इथपर्यंत आलं. आता condition first, according to according to condition condition first. पहिली कंडिशन काय पहा. What is the first condition? The sum of the present ages of Manish and Savita is thirty-one years. Savita आणि मनीषच्या सध्याच्या वयांची बेरीज एकतीस वर्ष आहे. सम म्हणजे बेरीज, प्रेझेंट एज म्हणजे सध्याच्या वयाची. कोणाच्या? मनीष आणि सविताच्या. म्हणून X plus Y is equal to thirty one. हे झालं तुमचं इक्वेशन.
म्हणजे सगळ्यांनी लक्षात घ्या की इक्वेशन फर्स्ट कसं आलं की प्रेझेंट एज मनीषचं काय मानलं? एक्स मानलं. सविताचं काय मानलं? वाय मानलं. आणि कंडिशन होती the sum of the present ages of Manish and Savita is thirty one. दोघांच्या सध्याच्या वयांची बेरीज किती होती? एकतीस वर्ष होते ना. मग सम हा शब्द महत्त्वाचा आहे, म्हणून X plus Y is equal to thirty. ही झाली कंडिशन फर्स्ट. कंडिशन फर्स्ट वरनं समीकरण एक बनवलं. Now according to condition second, आता इथं मुलांचा गुंता होतो. बऱ्याचशा मुलांना शब्दच कळत. ॲगो म्हणजे पूर्वी, हेन्स म्हणजे नंतर, आफ्टर म्हणजे नंतर, बिफोर म्हणजे पूर्वी. ह्या शब्दाचे अर्थ लक्षात घ्या. आणि मग तुमच्या सेकंड कंडिशनमध्ये काय शब्द आलाय? Three years ago Manish age is four times of Savita at that time. तीन वर्षापूर्वी मनीषचं वय सविताच्या त्यावेळच्या वयाच्या चार पट होत. मग आता स- मनीष आज किती वर्षाचा आहे? एक्स वर्षाचा आहे ना. मग तीन वर्षापूर्वी तो लहान असेल की मोठा असेल? तो लहान असेल ना. मग कोणापेक्षा लहान? एक्स पेक्षा लहान. मग X minus three is equal to, आता फोर टाइम्स म्हणजे फोर वाय मायनस थ्री. मग त्यावेळेस सविता सुद्धा तीन वर्षाने लहान असेल ना. असं होईल का की फक्त मनीषच तीन वर्षाने लहान असेल आणि सविताच्या वयामध्ये काही चेंज नसेल? असं होणार? एगो शब्द आलाय, मग थ्री इयर्स एगो, तीन वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी, मग पूर्वी म्हणून एक्स मायनस थ्री इयर्स आणि त्या सविता पण वाय मायनस थ्री आणि तिचा चार पट, म्हणून याला चार न मल्टिप्लाय केलं. X minus three is equal to four Y minus twelve. याला आतमध्ये मल्टिप्लाय केलं. मग हा एक्स जागेवर राहिला, हा प्लस फोर वाय इकडे आला, मायनस फोर वाय. हे मायनस ट्वेल्व जागेवर राहिले, हा मायनस थ्री तिकडे गेला, प्लस थ्री झाला. मग X minus four Y is equal to minus nine. हे आली कंडिशन सेकंड. पुन्हा एकदा चेक करा. पहिली कट अट काय होती पहा. त्यांच्या प्रेझेंट एजची total thirty one. Sum of their present age is thirty one, म्हणून X plus Y is equal to thirty one हे समीकरण पहिलं आलं.
दुसरी कंडिशन काय होती पहा. तीन वर्षापूर्वी मनीषचे वय सविताच्या त्यावेळच्या ऍट that time म्हणजे त्यावेळच्या वयाच्या चार पट्ट म्हणजे गुणिले, पट्ट म्हणजे गुणिले, पट्ट म्हणजे गुणिले, पट्ट म्हणजे गुणिले. किती पट? फोर टाइम्स. फोर टाइम्स म्हणजे चार पट, थ्री टाइम्स म्हणजे तीन पट, टू टाइम्स म्हणजे दोन पट. मग इथं शब्द ट्वाईस, थ्राईस असा बी येतो. Four times, three times, two times. मग हे लँग्वेज तुम्हाला कळाली पाहिजे एक्झाम्पलची आणि त्यानुसार तुम्हाला कंडिशन बनवता आलं पाहिजे. मग या ठिकाणी आपण इक्वेशन वन बनवलं, या ठिकाणी आपण इक्वेशन टू बनवलं. मग आता इथं पहा, आता पुढची step, equation one x plus y is equal to thirty one, याला म्हणू आपण इक्वेशन फर्स्ट. आणि दुसरे.